चला नमस्कार भावान बहिणी, नमस्कार. कामावरून आलो जरा, जरा उशीर झाला बरं का यायला कामावून. जरा मस्त बघ येताना आता उद्या कसं आहे सोमवारी येताना दाढी पिढी केली आणि म्हणलं घरी आल्यानंतर आता लई आज कामाने जीव दमल्यावर झाला होता. म्हणलं मस्त बाई गरम गरम पाण्याने आंघोळ करावा. काय बसलो जेवायला कपडे बदलून. या जेवायला या सगळ्यांनी जेवण करायला. कशाच कालवण केलं मटकीचं.
मटकी.
बस लय झालं. बस. आओ
भाकर देऊ का चपाती?
काय म्हणते
काय म्हणलं तिची आली ते होऊ दे ना मला.
असं व्हय, जेवायला ये मग.
जेव जेव.
हम्म.
पप्पा, भाकर देऊ का चपाती?
काय देतोय म्हणा.
ए बायडा त्या मी माघारी येऊस तर इथं ध्यान राहू दे गाय पुरण
आता ती कशाला जबाबदारी माझी आहे, माझी जबाबदारी आहे आता.
मला उशीरच झाला यायला.
ये होय ना करत नाही, मला जायची नाही पुढे, माझी सारखी नजर आहे.
एक दीड दोन दोन वाजता नाही यायला होता आम्हाला.
मला
हम्म.
नेऊन घालते आता मस्त.
मग काय
घातले नेऊन.
चला गाडी भाड्याने केली. अं, जायचं आपल्याला सासूबाईला सासरवाडीला सोडवायला. त्याच्यामुळं गाय गडबडीने कसं आहे जेवण करायचंय. गाडी येईनच दहा वीस मिनिटात. त्याच्या आधी म्हणलं कसं आहे आपलं जेवण फिवण करून अं, तयार. आता रात्रीचं काय होतं बाहेरचं हॉटेल फिटेलमध्ये इकडं तिकडे जेवायचं म्हणलं ना की उग म्हणजे त्रास होतो. त्याच्याकरता कसं आहे आपल्या घरीच जेवण करून आपलं सासूबाईला बी जेवण घातलंय, म्हणजे जेवते सासूबाई. आता तुमची पूनमताई मी बी जेवणार आहे. आता त्याच्यामुळेच कसं आहे बायडा त्याला सांगून ठेवलं की बाबा
मला बी खायच्या दोन घास गोळ्या खायच्या ते मला.
हा मग जेव चल.
काळजी नको.
तुमच्याच ताटात खाते दोन घास मी.
बरं ये.
मग बळच गोळ्या खायणार आहे आता, ते गोळ्या खायच्यात मग.
हा पूर्वा मिठात इकडं. आता काय होतंय माहिती आहे का, सकाळ उद्या बी सोडवा गेलो असतो आपण. तुम्हाला माहिती आहे जायला उद्या आवार दावार दहा आणि अकरा वाजता तिथंच आणि कामाला जायचं परत उद्या. हा मग कवा कामाला जायचं परत उद्या जर सोडवायला जावं तर कामाचं खडं करावं लागेल ना. हम्म?
अयो
मग आम्ही जेवले काय? पाणी का नाही रे अपूर्वा?
ए अपूर्वा, तिला गोळ्या दे ग.
पाणी दे.
दोन चार घास खाते भाऊ बहिणींनो, गोळ्या खायच्यात मला पण. आईला लावली जेवायला, तिला नेऊन सोडते आता. तुमचं दाजी कामावरून आलं, कामावरून आल्यावर त्यांना गाडी बघायला लावली. आणि आता उशीरच होईल बरं का, जाणं आणि येणं काही सोपं नाही, जवळ नाही ते.
काय नाही आपलं दमादमाने जायचं तर रात्रीचं कसं आहे प्रवास उरकतो बी.
मला खुरपी इथं डोक्यात इथं मला खुरपी.
तुमच्या दाजींना माझ्यामुळं लय टेन्शन वाटतंय बाई, कामावर दमून खमून आलं तर.
काय करता मग आता? तुम्हाला लवकर फोन केला असता तर मी लवकर आलो असतो. आतापर्यंत कसं आहे तिथं आपण पोहोच झाला असतो. कसं आहे इकडेच उद्या जर अख्खा दिवस जाण्यापेक्षा आपला आताच सोडून आला डोक्याला शिन नाही, हे का नाही? आता त्यांना बी कुठंतरी दवाखान्यात न्यायची ना उद्या. हां चालून घेऊ का?
आज काय निवांत जेवण नाही आपलं, काय गडबड जेवण आहे.
आता कोणते जाते?
तुला काय झालं रडायला आता? हा अगं जेवली सकट नाही. गप.
मग
अरे गोळ्या खायच्या दोन चार घास खा.
मग आता एवढा प्रयत्न केला, मी पण करते, पण जमाना बाळांनो मला पाया दुखायला.
रडू नको. रडू नको.
आता आपल्याच्याने होईल तर तेवढं आपण प्रयत्न केलेला आहे, आहे का नाही?
गोळ्या नाही सांगा त्या पोरी.
अय घेऊन ये गोळ्या आणून ये.
रडू नको मला.
काय
हळूहळू.
पाय दुमडतोय बाळा ते.
आज काय जरा भावानं बहिणी समजून घ्या, म्हणजे जास्त बोलायला बी म्हणजे बोलू बी शकत नाही. अबे दही ठेवून दे तिकडे सारखा.
हम्म.
तो आपला कालवण हे कालवणाचा टिपका पाडला, हे धुवून टाक पाणी. भांडण दंड करू नका आम्हाला येऊस तर.
नाही.
दाजी जेवत्यात आहे तुमचं.
काय माहिती का भावानं बहिण, मला लागली होती भूक. मी कामावरून आलो सकाळी, पोहे खाल्ले आठ साडेआठ वाजता आणि दुपारी जाऊन आहे ना, दुपारी म्हणजे चार वाजता एक वडापाव खाल्लेला आहे. त्याच्यावर आता येऊ नाही मी. एक दिवस मुक्कामी राहावं लागतो ना तिथं.
काल मुक्कामाने होतं, आज आल्यात घरी. जेवा तुम्ही. आले ऐकून.
जाऊ ना.
ह्यात टाकलंय काय नमक?
हम्म?
टाकलंय ह्याच्यात.
नाही नाही.
बसली, तिला चालायलाच याय नाही.
चलायची ना.
हे काय
भावा बहिणीनं लय प्रयत्न मी केलं, पण काय जमानाच मला तर. काय सगळे म्हणतात तिथं न्या तिथं न्या, तर एक बार येते जावं मी तिथनं.
येते म्हणलं सोडून, उद्या दाजीला पण तुमच्या कामाला जावं लागतं. आणि सध्याच्या म्हणजे आताच लागलंय त्यांना नवीन काम. म्हणलं जाऊन द्या आता. नाही नाही म्हणलं तरी दहा वाजत आल्यात. दहा वाजता इथून निघायचं म्हणजे आज <laughs> पहाटे चार वाजे वाजत्यात काय नाही यायला इथं. उद्या तर तुमच्या दाजीला कामावर जायचंय.
तुला तर म्हणलं होतं उद्या जाऊ आपण सकाळचं.
मग कामाला जायचं ना त्यांना.
मग एक दिवसासाठी काय होतंय?
म्हणजे आताच नवीन त्यांना काम लागलंय. एक दिवस जरी काम नसलं तर हे नसलं मग तुला महाग संध्याकाळची न्यायला आली असते का मी?
असं.
मग गोळ्या औषध देते ती तुझ्या बरं संग देते म्हणलं ते गोळ्या औषध ते आणलेले तिकडून.
हा. बर बर. हं.
ते पिशवी घेतली. हे गोळ्या औषध तिकडून आणलेले होते. इकडं दवाखान्यात नेलते ना मागच्या रविवारी, तेव्हा आणली होती ती गोळ्या औषध. ही ती पिशवी बी देती. खाल्ली तर खाल्ली, तिथं नाही तर.
माम्याची गो- गोळ्या औषध घेतली.
हो घेतली. काय आहे का अजून?
अरे चार्जिंगला कोणी काढला होता मोबाईल?
ए ती ही नाही ना पोरे, ही नाही तेलाची बाटली ती सोडायची एक.
ठेवले त्याच्यात.
दुसरी ठेवली का त्याच्यात? तेलाची बाटली एक माझी मला एक दिलेली आहे, तिला एक दिलेली ठेवली त्याच्यात. आयुर्वेदिक आहे तर ती तेल हे सगळं.
हॅलो, बरं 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 चालतं.
आले का? आले गाडी?
निघाला तो.
असं ना,
जेवण करत होता ना.
असं ना.
हम्म. दहा वीस मिनिटं लागतात गाडी यायला इथं. आता चांगला रोड आहे त्याच्यामुळं काय नाही. आता ड्रायव्हर जे आपलं म्हणजे जेवण करत होते त्याच्यामुळे टाइम लागणार थोडा. आपलं बी जेवण झालं ना तोपर्यंत मग येऊस तर.
हम्म.
काय त्या दारात
जे झालं का जेवण?
तू बी चालली.
येते की सोडून तिला.
म्हणजे तिथून तिकडे दुसरीकडे जायची का परत दवाखान्यात?
हा, कुठं म्हणते तिकडं कसला कविता फरकच पडाना पायाला, पाय धराना म्हणल्यावर करू तरी काय मी.
कोण येतंय? ड्रायव्हर कोण येतो?
प्रियचा नवऱ्याला सांगितलं.
इकडे येणार
हा निघाला असेल.
ह्याला काय करतो?
हा.